राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नांदेड शहरात स्वच्छतेची मोहीम अधिक गतिमान करा, महापौर शैलजा स्वामी. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीच्या वतीने नांदेड जिल्हा कारागृहात रक्षाबंधन साजरा. भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झा खेलरत्न या पुरस्काराने सन्मानित. नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत 35% पावसाची नोंद. देशातील कांद्याची टंचाई दूर करून किमती नियंत्रणात आणण्यासाठी पाक, चीन, अफगाणमधून येणार कांदा. आता बातमीपत्र विस्ताराने. शहरातील कचऱ्याची विल्हेवाट, जैविक कचरा, फुटपाथवरील अतिक्रमण व कॅरीबॅगचा प्रश्न कायम असून त्यासाठी महापालिकेच्या स्वच्छता विभागाने आपली मोहीम अधिक गतिमान करावी अशा सूचना महापौर शैलजा स्वामी यांनी दिल्या. महापालिकेच्या स्वच्छता विभागाची बैठक महापौर स्वामी यांनी घेऊन स्वच्छतेचा आढावा घेतला. 5 वर्षापूर्वी जय स्वच्छतेचा नारा देत नांदेडकरांनी आपले शहर स्वच्छ व सुंदर ठेवून देशभरात आदर्श निर्माण केला होता. मात्र आता शहरातील अस्वच्छतेचा विषय सातत्याने समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर स्वच्छ भारत अभियानासमोर महापालिकेने मोहीम तीव्र करण्याविषयी महापौर स्वामी यांनी यंत्रणेला सांगितले. सुंदर शहराची संकल्पना घेऊन नांदेडला नवे रूप देण्यात आले. विकासाचे चक्र गतिमान होऊन अवघ्या 4 वर्षात शहराचा कायापालट झाला. कोट्यावधीचा निधी खर्च करून केलेल्या विकास कामांची देखभाल करणे केवळ प्रशासनाने नव्हे तर नांदेडकरांचीही जबाबदारी आहे. मात्र असे होताना दिसत नसल्याची खंत महापौर स्वामी यांनी व्यक्त केली. श्री सचखंड गुरुद्वारा परिसरातील स्वच्छतेसाठी महापालिकेने विशेष पथक नियुक्त करून त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी परिश्रम घ्यावेत असे आदेश महापौर यांनी दिले. शहरात जगप्रसिद्ध गुरुद्वारा असल्याने येथे देश विदेशातून भाविक दर्शनासाठी येतात. हे लक्षात घेऊन या परिसरात स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या वाढविण्याचे महापौरांनी सांगितले. शहरातील मुख्य रस्त्यावरील पदपथावर अतिक्रमण वाढत असून हे अतिक्रमण काढणे, मुख्य रस्ते, नाल्यांची साफसफाई करणे, शहरातील अनधिकृत बॅनर, होर्डिंग्ज काढणे आदी सूचना देण्यात आल्या. बैठकीत सभागृह नेता वीरेंद्र सिंग वाडीवाले, माजी सभापती किशोर स्वामी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, सुधीर इंगोले, ST More, Jagdish Kulkarni उपस्थित होते.
सामाजिक बांधिलकी अभिनव पायंडा पाडत ब्राह्मण समाजाचे युवा नेते निखिल कुमार लातूरकर यांच्या संयोजनाखाली अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीच्या वतीने शनिवारी जिल्हा कारागृहात रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. कारागृहातील महिला कैद्यांना महिला आघाडीच्या सदस्यांनी रक्षाबंधन केल्यानंतर त्यांच्यातील सामाजिक जाणीवा जागृत झाल्याने त्यांना अश्रू आवरता आले नाहीत. महिला आघाडीच्या सौ मनीषा कुंसावळीकर, सौ सुप्रिया पाटील, सौ मंगला नाईक, चित्रा कुलकर्णी, भाग्यश्री कुलकर्णी, सुनंदा कहात, सुवर्णा जहागीरदार, नलिनी जोशी, ज्योती जोशी, अनिल डोईफोडे यांची यावेळी उपस्थिती होती. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीने राबविलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते खेलरत्न हा देशातला सर्वोच्च क्रीडा सन्मान शनिवारी प्रदान करण्यात आला. सानिया ही खेलरत्नाने सन्मानित पहिली महिला टेनिसपटू आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विविध खेळामधील सर्वोत्तम खेळाडूंना राष्ट्रपतींच्या हस्ते खेलरत्न हा सर्वोच्च आणि अर्जुन पुरस्कारांनी गौरविले जाते. सानियाने यंदाच्या मोसमात विम्बल्डनमध्ये महिला दुहेरीचं विजेतेपद पटकावलं होतं, पण खेलरत्नासाठी तिची महिला दुहेरीतलं नंबर 1 रँकिंग आणि 2014 सालच्या एशियाडमधली 2 पदकं विचारात घेण्यात आली होती. सानियाने 2014 सालच्या एशियाडमध्ये मिश्र दुहेरीचं सुवर्ण आणि महिला दुहेरीचं कांस्य पदक पटकावलं होतं. त्याशिवाय मिश्र दुहेरीत 3 ग्रँडस्लॅम विजेतेपद तिच्या नावावर आहेत. एशियाडच्या इतिहासात सानियाच्या नावावर एकूण 8 पदक आहेत. तरीही पॅरालिम्पिक ॲथलेटिक HN गिरीशानं खेलरत्नाच्या शर्यतीतून आपल्या डावलल्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गेल्या 2 दिवसापासून कमी अधिक प्रमाणात पुन्हा एकदा पावसाने जिल्ह्यात हजेरी लावली असली तरी आणखी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. गेल्या 24 तासात शनिवार दिनांक 29 सकाळी 8 पर्यंत जिल्ह्यात एकूण 167.81 तर सरासरी 10.55 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हिमायतनगर, मुदखेड आणि किनवट तालुक्यात समाधानकारक पावसाची नोंद झाली आहे. दरवर्षी जिल्ह्यात 1 जून ते 31 ऑक्टोबर दरम्यान सरासरी 995 मिलीमीटर पावसाची नोंद होते. मात्र यंदाच्या वर्षी पावसाने जूनपासूनच हुलकावणी दिल्यामुळे कमी पाऊस पडला आहे. तर 1 जून पासून आतापर्यंत सरासरी 342.17 मिलीमीटर एवढाच पाऊस पडला असून त्याची टक्केवारी 35.81 इतकी आहे. देशातील कांद्याची टंचाई दूर करून किमती नियंत्रणात आणण्यासाठी MMTC या शासकीय संस्थेने 10,000 टन कांद्याच्या आयातीकरिता निविदा जारी केली आहे. पाकिस्तान, चीन, इजिप्त आणि अफगाणिस्तान यासारख्या देशाकडून हा कांदा मागविण्यात येणार आहे. MMTC तर्फे कांद्याच्या आयातीकरिता जारी झालेली ही दुसरी निविदा आहे. यापूर्वी 45 रुपये किलो दराने या संस्थेने 1000 टन कांद्याच्या आयातीकरिता निविदा जारी केली होती. हा कांदा 10 सप्टेंबरपर्यंत देशात येणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारतीय लष्करातील माजी सैनिकांनी राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना पत्र लिहिले, कोणतीही दुर्घटना घडली तर सरकारच असेल जबाबदार. मेडिकल इंजिनिअरिंगसाठी यापुढे एकच सीईटी, शिक्षणमंत्री विनोद तावडेंचा निर्णय. औरंगजेब रोडला एपीजे अब्दुल कलाम यांचं नाव, तसं औरंगाबादचं नाव संभाजीनगर करा, उद्धव ठाकरे. दिल्लीत आपच्या 2 खासदारांवर निलंबनाची कारवाई, पक्षविरोधी कारवाई केल्यानं गांधी आणि सिंहांना बाहेरचा रस्ता. मुख्यमंत्री 1 सप्टेंबरपासून मराठवाडा दौऱ्यावर. आजचे वाढदिवस: पलाश दर्डा, शिवचरण सिंग बैस, आनंद कल्याणकर, डॉक्टर प्रकाश मुंदडा, अमरजीत पवार, श्रीनिवास रेणुकादास, आशिष भंडारी, सुनील धुमाळ, संदेश पाटेवार, परविंदर सिंग, आकाश जाधव, गंगाधर चव्हाण या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: दत्तराव कदम पाटील, राजेश सोनुने, किन्ही राजा, लक्ष्मीबाई पिराजी भावरे, निनाद बांसवाडेकर, मंगेशराव बाजीराव चौधरी, श्रीधर रामराव देशमुख. आजचा सुविचार: ध्येय साध्य करण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नात खरा आनंद सामावला आहे. प्रवीण उत्तरवार, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नांदेड शहरात स्वच्छतेची मोहीम अधिक गतिमान करा, महापौर शैलजा स्वामी. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीच्या वतीने नांदेड जिल्हा कारागृहात रक्षाबंधन साजरा. भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झा खेलरत्न या पुरस्काराने सन्मानित. नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत 35% पावसाची नोंद. देशातील कांद्याची टंचाई दूर करून किमती नियंत्रणात आणण्यासाठी पाक, चीन, अफगाणमधून येणार कांदा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.